कोण गातो पोवाडे गतकाळाचे, कोण सांगे वर्तमान अभिमानाने, मग भाग्य हे उजळेल उद्या कोणाचे, मग भविष्य हे उज्ज्वल असे कोणाचे. महाराष्ट्र हे नाव तयाचे, महाराष्ट्र नाव हे जयाचे. जय हो त्या महाराष्ट्राचे, जय हो या महाराष्ट्राचे. सामर्थ्य महाराष्ट्र लोकीचे, समर्थ लोक महाराष्ट्राचे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं करिअर हा विषय आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. बरं, साधारणपणे दहावी बारावीनंतर पुढे काय असा विचार जेव्हा येतो तेव्हा पूर्वापार आपण विचार हाच करत आलोय की कला, वाणिज्य, विज्ञान आणि त्यानंतर बारावीनंतर अभियांत्रिकी किंवा वैद्यकीय. आता या शाखांच्या व्यतिरिक्त देखील आपल्याला इतर गोष्टींचा विचार करणं हे गरजेचं आहे. आता नेहमीच म्हटलं जातं की कलाक्षेत्र हे आजही व्यवसायाची योग्य संधी देणारं असं आहे आणि कलाक्षेत्रात जी मंडळी काम करतात त्यांचा व्यवसाय देखील उत्तम होऊ शकतो आणि एक उत्तम आवड म्हणून देखील या विषयाकडे बघता येतं. कलाक्षेत्रात देखील दोन विषय आहेत. आता संगीत, नृत्य, नाट्य हे सुद्धा एक कलाक्षेत्र अतिशय यशस्वी असं झालेलं आहे, पण त्याचबरोबर चित्रकला, हस्तकला आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या कलाक्षेत्राकडे देखील आपण व्यवसाय म्हणून पाहिलं पाहिजे. किंबहुना विद्यार्थ्यांना करिअरचा एक वेगळा ऑप्शन या कलाक्षेत्रातही मिळू शकतो. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत जे जे स्कूल ऑफ अप्लाइड आर्टचे वरिष्ठ अधिव्याख्याता आणि कलाविषयी स्तंभलेखक गजानन सीताराम शेपाळ सर. नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आत्ता म्हटलं त्याप्रमाणे की दहावी बारावी नंतर साधारणपणे आम्ही त्याच क्षेत्राकडे वळतो आणि सर्वसाधारण मुलं जी आहेत ती कॉलेजमध्ये जातात, अकरावी बारावी करतात आणि बारावी नंतर वेगळं काही फील्ड घ्यायचा विचार करतात. पण अजूनही या कलाक्षेत्राकडे वळणारी विद्यार्थ्यांची संख्या कमी दिसते, तर काय वाटतं याबाबत?
तुलनेने कमी आहे. याच्यामध्ये अ, माझं साधारण तेवीस वर्षाचं निरीक्षण असं आहे की ग्रामीण एरियामध्ये कला विषयामध्ये खूप काही पुढे व्यवसायाच्या संधी उपलब्ध आहेत, हे पालकांना अजून माहीत नाही आहे. हे एक माझं पहिलं निरीक्षण आहे. दुसरं निरीक्षण असं आहे की एक ट्रेंड असा असतो पालकांमध्ये की आपल्या पाल्याला साधारण ऐंशी टक्के किंवा पुढे जर मार्क मिळाले तर त्याला आपण इंजिनिअरिंग किंवा मेडिकल किंवा अजून इतर शाखांमध्ये की जिथे त्यांना त्यांच्या समजुतीप्रमाणे खूप जास्त स्कोप आहे किंवा त्याला खूप चांगलं यश मिळेल असं वाटतं.
बरोबर.
तर त्या व्यतिरिक्तही माझा असा म्हणजे मी दाव्याने मी बोलेल आणि माझ्याकडे त्याचा संपूर्ण डेटाबेस आहे की गेल्या तेवीस वर्षामध्ये ह्या कला शाखेमध्ये बरेच विद्यार्थी असे आहेत की देश विदेशामध्ये ते महाराष्ट्राचं आणि कला संचालनालयाचं आमच्या खूप चांगल्या प्रकारे नाव उज्ज्वल करतायत असं.
हं. बरोबर. करतायत. बरोबर.
तर कलाक्षेत्र हे जे आहे यामध्ये पदविका प्रमाणपत्र अभ्यासक्रमापासून तर पुढे पदव्युत्तर पदवी आणि वाचस्पती म्हणजे पी एच डी इथपर्यंत वेगवेगळे अभ्यासक्रम आहेत.
बरोबर. हं. अरे वा. हं, हं.
आणि हे माझा आग्रह असतो की वेगवेगळ्या शाळांमध्ये किंवा वेगवेगळ्या शिक्षण संकुलांमध्ये याबद्दल विद्यार्थ्यांना जाणीव करून द्यायची.
बरोबर. खरीच गोष्ट आहे. आणि असं बघायला गेलं तर शाळेपासून म्हणजे शालेय जीवनापासून चित्रकला, हस्तकला या सगळ्या विषयाकडे विद्यार्थी बघत असतात, त्यांना ओळख असते त्या विषयाची, पण तरीसुद्धा ही पुरेशी जाणीव जागृती नाहीये.
हो. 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 नाही आहे.
तर ही जागृती येण्यासाठी काय केलं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं आत्ता की आपल्या कला संचालनालयाच्या मार्फत म्हणजे माझ्या लहानपणापासून किंबहुना माझ्या वडिलांच्या लहानपणापासून आपल्याकडे एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा या चौथीपासून तर दहावीपर्यंत या घेतल्या जातात की दहावी बोर्ड नंतर बारावी बोर्ड यांच्या खालोखाल ह्या परीक्षेला म्हणजे ड्रॉइंग ग्रेड परीक्षांना सुमारे आठ लाखांपेक्षा जास्त विद्यार्थी महाराष्ट्रातून बसतात.
हं. हो ना. हं. बरं. हं, हं.
त्यामुळे त्याच वेळेला खरं म्हणजे विद्यार्थ्यांना कलेची आवड आहे हे पालकांच्या लक्षात यायला हवं.
हं.
पण कला म्हणजे माझा आणखी एक आग्रह असा असणार आहे की पालकांनी कलाक्षेत्रामध्ये विद्यार्थी आपला जर भविष्यामध्ये त्यांनी ती शाखा निवडली तर तो स्वयंपूर्ण होऊ शकतो, ह्याकडे पालकांनी जास्त जागरूकतेने पाहावं असं मला नेहमीच वाटतं आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करतो.
हं. बरोबर. बरोबर. पण सध्याच्या स्पर्धेच्या तुलनेमध्ये प्रत्येक पालकांना असं वाटतं की आपल्या मुलाला नव्वद टक्के मार्क मिळावेत आणि त्यांनी सायन्सकडे जावं आणि त्यांनी उच्च शिक्षित व्हावं, उच्च विद्याविभूषित व्हावं.
हो. हो. हो.
याला तुम्ही पर्यायी कसं सांगाल?
याला पर्याय असा की मुख्य म्हणजे आमच्याकडे
हं.
नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त म पर्सेंट मिळालेले विद्यार्थीसुद्धा प्रवेश घेतात.
हं.
आणि गेल्या दोन हजार तीनपासून आमच्याकडे कॉमन ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे सी ए टी तर अशी एक परीक्षा आमच्याकडे घेतली जाते की जी महाराष्ट्रातल्या नऊ सेंटरमधून ती घेतली जाते आणि ह्या परीक्षेतून त्या विद्यार्थ्याला डिग्रीला प्रवेश मिळतो.
बरं. हं, हं.
तर त्या टेस्टमध्ये त्या विद्यार्थ्यांचा जे काही दैनंदिन त्याचं निरीक्षण असतं त्यावर आधारित एक पेपर असतो.
हं.
त्याचा जनरल नॉलेज किंवा त्याचं जे सामान्य ज्ञान आहे त्याचं आकलन त्याला किती आहे हे एक आम्ही पेपरच्या माध्यमातून परीक्षा घेतो.
हं.
आणि तिसरं म्हणजे त्याचं निरीक्षण आणि स्मरणशक्तीला तो किती ताण देऊ शकतो याच्यासाठी मेमरी ड्रॉइंग किंवा स्मरणचित्र हा एक विषय घेतो.
हं. बरं.
हे तीन विषय असे आहेत की या तीन विषयामध्ये त्या विद्यार्थ्याचं पूर्ण व्यक्तिमत्व लक्षात येऊन जातं.
हं.
आता मला असं दुसऱ्या कुठल्या शाखांचा उपमर्द करायचा नाही आहे, पण कला शाखा ही अशी आहे की त्या विद्यार्थ्याला स्वयंपूर्ण बनवते.
बरोबर. हं.
म्हणजे अगदी तुम्ही कुठला तरी रंग एखाद्या विद्यार्थ्याला आवडतो आहे किंवा एखाद्या विद्यार्थ्याला तो जेव्हा एखादं चित्र काढतो तर ते चित्र काढत असताना ते खूप सुंदर असलं पाहिजे असं बंधन नाही आहे, पण त्याच्यामध्ये त्याचा व्ह्यू काय आहे हे जर पालकांनी आणि संबंधित शिक्षकांनी जर बघितलं तर डेफिनेटली खात्रीशीर मला असं वाटतं की तो विद्यार्थी कोणत्या शाखेमध्ये यशस्वी होऊ शकतो याचं आपल्याला अंदाज बांधता येतो.
हं. हं. बरोबर.
तर पालकांची जागरूकता ही फार महत्त्वाची आहे यामध्ये.
हं, हं. बरोबर. हं.
आता राहिला या विषयाचा भविष्यातला जो स्कोप आहे किंवा या विषयामध्ये जो विद्यार्थी आला तर तो किती यशस्वी होऊ शकतो.
बरोबर. हं, हं. ते तर आहेच, पण त्यापूर्वी मला असं वाटतं की हा अभ्यासक्रम नेमका कसा कसा आहे हे जाणून घेणं जास्त गरजेचं आहे.
हो,
कारण दहावी नंतर मुलं येऊ शकतात की बारावी नंतर येऊ शकतात आणि त्यांना कोणते कोणते अभ्यासक्रम आपल्या संचालनालयातर्फे आहेत?
हां, एक तर महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य असं आहे की संपूर्ण भारतातल्या सर्व राज्यांमध्ये महाराष्ट्रालाच फक्त कला संचालनालय, ही पहिली गोष्ट.
हं, हं. ओ बरं. हं.
दुसरी गोष्ट, या आमच्या कला संचालनालयाच्या जे जे स्कूल ऑफ आर्ट शाखेमध्ये स्कल्पचर जो विभाग आहे म्हणजे मूर्तिकला जो विभाग आहे या विभागातून बाहेर पडणारा जो तज्ज्ञ आहे शिल्पकार म्हणून, तर त्या विभागामार्फत महाराष्ट्रातल्या त्यानंतर भारतातल्या ज्या ज्या ठिकाणी शिल्पांची किंवा शिल्पाकृतींची योजना केली जाते म्हणजे जे आरोहण केलं जातं तर त्याला आमच्या विभागामार्फत त्याला अप्रुव्हल दिलं जातं की हे शिल्प हे उत्कृष्ट आहे वगैरे.
हं. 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 बरोबर. अच्छा. बरं.
म्हणजे इतकं महत्त्व या विभागाला आहे. या विभागामध्ये येण्यासाठी दहावीनंतर पण विद्यार्थी येऊ शकतो आणि बारावीनंतर पण येऊ शकतो.
हं.
दहावीनंतर येणारा विद्यार्थी आहे त्याला पाच वर्षाचा पदविका अभ्यासक्रम आहे, त्याला जी डी आर्ट असं जे सगळ्यांना ज्ञात असलेलं नाव आहे.
बरोबर. हं, हं.
तर जी डी आर्ट हा एक विषय, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शाखा आहेत. पदविका अभ्यासक्रम आहे A T D, art teacher diploma.
हं.
त्यानंतर आर्ट एज्युकेशनमध्ये एक अभ्यासक्रम आहे, त्याच्यामध्ये diploma in art education Dip Ed असा एक तो हे आहे, ए टी डी नंतरचा अभ्यासक्रम आहे.
बरं. हं.
त्यानंतर जी डी आर्टमध्ये तुम्हाला ज्याला पूर्वी कमर्शियल नाव होतं त्याला उपयोजित कला मराठीत म्हटलं जातं आणि इंग्रजीमध्ये त्याला अप्लाइड आर्ट म्हटलं जातं, the art which can apply.
हं. बरोबर. हं.
जिथे जिथे तुमचा तुमच्या कलेचा उपयोग होऊ शकतो ते सगळं या विभागात शिकवलं जातं.
हं.
त्याचा एक डिप्लोमा आहे, तो दहावीनंतर तीन वर्ष पाच वर्षाचा आहे. त्यामध्ये पहिला कंपल्सरी जो अभ्यासक्रम आहे तो पायाभूत म्हणजे फाउंडेशन आहे.
हं.
फाउंडेशन हा कोर्स त्या दहावीनंतर आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला करावाच लागतो. त्यानंतर मग त्याला सगळ्या विषयांची माहिती होती.
बरोबर.
मग त्या आपण कुठल्या फी फील्डला किंवा कुठल्या विभागाला आपण सक्सेस होऊ शकतो, आपल्याला सक्सेस मिळू शकतो त्या विद्यार्थ्यालाच कळून जातं.
हं. हं. हं.
मग तो ड्रॉइंग अँड पेंटिंगला जायचं की तुमच्या स्कल्पचर अँड मॉडेलिंगला जायचं की टेक्स्टाईल अँड वेविंगला जायचं की अप्लाइड आर्टला जायचं, हे तो विद्यार्थी ठरवतो.
हं. हे त्याने ठरवायचंय. बरोबर.
हा झाला डिप्लोमासाठीचा दहावीनंतरचे अभ्यासक्रम.
हं.
बारावीनंतरचं जे आहे तो डिप्लोमासाठीचं जे फाउंडेशन अभ्यासक्रम आहे तो बारावीनंतर करावा लागत नाही.
बरोबर.
मात्र दा बारावीनंतर चार वर्षाचा मात्र तो डिग्री कोर्स आहे, तो आहे B F A, that is bachelor of fine art.
हां. बरं.
आणि या फाईन आर्टमध्ये मग पुन्हा फाउंडेशन डिप्लोमाला जे जे अभ्यासक्रम आहेत, विशेष शाखा आहेत, त्याच इकडे विशेष शाखा आहेत.
हं.
मग त्यामध्ये तो अप्लाइड आर्टचा बी एफ ए होतो, त्यानंतर तो ड्रॉइंग अँड पेंटिंगचा बी एफ ए होतो, किंवा तो स्कल्पचर अँड मॉडेलिंगचा बी एफ ए होतो, किंवा टेक्स्टाईल अँड वेविंग किंवा स्कल्पचर अँड मॉडेलिंगचा.
हं. बरोबर. हं, हं.
आणखी एक आमच्याकडे मेटल क्राफ्टचा विषय आहे की जो आणखी एक वेगळं फील्ड आलेलं आहे की ज्याच्यामध्ये तो म्युरल डिझाईन किंवा या स्वरूपाच्या क्षेत्राकडे तो स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करू शकतो असं.
बरं. ओ, बरं. लक्ष देऊ शकतो. बरोबर. हं.
तर हे डिप डिग्रीसाठीचे हे मुख्य पाच आहेत. याच्यामध्ये विषय खूप आहेत.
हं, हं.
प्रत्येक वर्गासाठी म्हणजे बी एफ ए फर्स्ट इयरसाठी जवळपास सोळा सतरा विषय आहेत, बी एफ ए सेकंड इयरसाठी भरपूर विषय आहेत.
हं. बरं.
तर हे प्रत्येक विषय त्या विद्यार्थ्याला त्याची आयडेंटिटी निर्माण करण्यासाठीची अस्तित्व काय आहे बाबा तुझं हे सांगणारे ते विषय आहेत सगळे.
हं. हं, हं. बरोबर. म्हणजे उपलब्धता खूप आहे. आपल्याला त्यातनं निवडायचंय की माझी आवड काय आहे आणि त्याचा व्यवसाय काय होऊ शकतो.
हो, आणि हे त्या विद्यार्थ्याला कळतंच कळतं.
बरोबर.
तुलनेने ज्या आपण मगाशी ज्या साईडचा विचार केला, इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा या सगळ्या, ते इकडे तसे त्याला लिमिटेशन्स असतात, इकडे लिमिटेशन नाही आहेत.
हं. हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे आकाश आणि समुद्र किंवा प्रतल हे जिथं कुठं संपतं तो याचा एंड आहे.
हो. हां. बरोबर.
म्हणजे स्काय is the limit आपण म्हणूया त्याला.
म्हणतो तसंच आहे ते.
इतका मोठा हा व्हास्ट विषय आहे.
बरोबर आहे.
आणि या साईडला परत असं आहे की की नवे ते माझं नित्य हवे.
हं.
रोज म्हणजे दरवर्षी नवीन शाखेची निर्मिती होती.
बरोबर.
असा हा कलाक्षेत्राचा अभ्यासक्रम आहे.
कलाक्षेत्राचा म्हणजे एका दृष्टीने कलाक्षेत्राची एक सफर आहे असं म्हणायला हरकत नाही आणि रोज नवीन काहीतरी करायला मिळेल आणि ज्याची कलात्मकता आहे, सृजनात्मकता ज्याच्याकडे आहे, त्याला नक्कीच कलाक्षेत्र आकर्षित करेल.
हो, निश्चितच. हो, हो, हो. अगदी. हं. प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. नक्कीच. हो.
पण आता एक असं आहे की अ, डॉक्टर आणि इंजिनिअर झाल्यानंतर आमची मुलं खूप कमावतात बरं का, म्हणजे उत्पन्न भरपूर मिळतं आणि मग आमच्या मुलांना जर या क्षेत्रात आल्यानंतर उत्पन्न मिळेल की नाही ही एक शंका पालकांच्या मनात असते, तर त्याला काय उत्तर द्याल?
हो. अगदी. आमच्याकडे ऑफ the record जर सांगायचं झालं, मी जाहीरच करतोय तरी ऑफ the record म्हणतोय, ते याच्यासाठी की सेकंड इयरपासूनच विद्यार्थी बाहेर कमवायला लागतो, म्हणजे त्याचा पॉकेट मनी किंवा त्याचा खर्च.
<chuckles> हं. उत्पन्न मिळायला लागतं त्यांना. हां.
कारण आता मुंबईला मी ज्या कॉलेजला इथे आहे त्या कॉलेजमध्ये जवळपास ऐंशी टक्के विद्यार्थी हे ग्रामीण एरियातले आहेत.
बरं. हं.
म्हणजे ते कुठेतरी पेइंग गेस्ट म्हणून राहतात किंवा असं, पण त्यांना जेमतेम सहा महिने लागतात मुंबईमध्ये रुळण्यासाठी.
हं, हं.
पण त्यानंतर त्यांना त्यांचे अंग कळतात, त्यांच्या दिशा कळतात आणि ते आपोआप त्यांचा पॉकेट मनी, म्हणजे माझ्यासमोर काही विद्यार्थी आहेत, फक्त नावं घेता येत नाहीत म्हणून मी घेत नाही, पण ते विद्यार्थी आता घरी सेकंड इयरचे विद्यार्थी घरी त्यांच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल पालकांना पैसे पाठवतात आणि हे सेकंड इयरपासून आहे.
हं, हं. हं. बरोबर. हं. बरं. अरे वाह!
याचा डेटा माझ्याकडे उपलब्ध आहे या स्वरूपाचा.
हं. हं. बरोबर.
तर हे एक झालं. दुसरी गोष्ट, यामध्ये पासआउट झाल्यानंतर म्हणजे अगदीच काल परवाचं गेल्या तीन चार वर्षातलंच आपण उदाहरण बघितलं आमच्या रवी जाधवचं, तर रवी जाधव हा चित्रपट क्षेत्रामध्ये इतका एका उच्च शिखराला पोचलेला आहे की त्याला ज्यावेळेस आम्ही एकदा आमच्या कॉलेजला चीफ गेस्ट म्हणून बोलवलं होतं की जेणेकरून कान सोनारानेच टोचावे असं म्हणतात.
हं. हं. बरं. हं. बरोबर. हं. <chuckles> आणि इतर मुलांना सुद्धा त्यातून प्रेरणा मिळते, की आपल्याच कॉलेजचा एक विद्यार्थी आज इतकं काम करू शकतो, तर आपण का नाही?
हो, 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 हो. तर रवीच्याच बोलण्यात म्हणजे त्याच्या शब्दात जर सांगायचं झालं अवतरणामध्ये, तर रवी असं म्हटलं होता की मी शेवटच्या रांगेबस मध्ये बसणारा विद्यार्थी होतो.
हं. हां. बरं. बरं. हं.
म्हणजे आपल्याला मला हे सप्रमाण असं सांगायचं आहे आणि आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे पालकांसाठी की शेवटच्या रांगेत बसणारा आमचा विद्यार्थीसुद्धा आर्ट फील्डमध्ये कमी पडत नाही, कारण तो रवी जाधव होऊ शकतो किंवा अनेक आजच्या क्षेत्रातली एवढी मोठी मोठी माणसं आहेत की ते खूप यशस्वी होतात यामध्ये.
हं, हं. हो ना. बरोबर. हं, हं. मला वाटतं काही नावं सुद्धा आम्हाला सांगायला हरकत नाही.
अगदीच.
म्हणजे अशी मुलं जी आहेत, की जी विद्यार्थी म्हणून तिथनं बाहेर पडले आणि आज कलाक्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण केलंय.
हो, हो, हो.
अशा अनेक मंडळी आहेत. मला वाटतं काही नावं जर आम्हाला कळली.
एक म्हणजे एक तर नानांचं नाव तर आपल्याला घेताच येईल. नाना पाटेकर आमचे विद्यार्थी आहेत राहिलेले, कारण विद्यार्थी होतो म्हणणं मला पटत नाही.
नाना पाटेकर. बरोबर. बरोबर. खरं आहे. <chuckles>
त्यानंतर सतीश पुळेकर, सतीश आळेकर, ही नावं आमचीच आहेत.
हं, हं.
रवी जाधवचं नाव आत्ताचं आपल्याला घेता येईल.
बरोबर.
बरीच नावं अशी आहेत की जी आज जगभर आहेत.
हं.
त्यानंतर ज्यांनी स्वतःचा एन डी स्टुडिओ केला, नितीन देसाई, ते आमच्या फील्डचे आहेत.
हो, नितीन देसाई. बरोबर.
की एक वेगळं क्षेत्र त्या माणसाने तयार केलेलं आहे आणि या या क्षेत्रामध्ये खूप संधी उपलब्ध आहेत हे विद्यार्थ्यांना एक नवीन त्यांनी लक्षात आणून दिलेलं आहे.
हं, हं. बरोबर.
खूपच नावं घेता येतील यामध्ये.
हं, हं, हं. बरोबर.
आत्ताचा हे जे दोन आमचे जे आहेत, विनीत शर्मा आणि बंधू, हा अगदी लेटेस्ट म्हणजे दोन हजार दोनला बाहेर पडलेला विद्यार्थी.
हं. बरं.
म्हणजे आज तो चरित्र अभिनेता म्हणण्यापेक्षा तो सहकारी कलाकार म्हणून तो चित्रपटात बऱ्याच मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर आत्ता तो काम करतो.
हं. बरोबर.
म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये मी आपल्याला सांगतो की रंग, त्यानंतर भावना, त्यानंतर सुसंवाद साधण्याच्या सगळ्या गोष्टी या क्षेत्रामुळे त्या कॅन्डिडेटला मिळतात असं.
हं. हं. मिळू शकतात. बरोबर आहे. आत्ता तुम्ही सांगितलत त्याप्रमाणे खरंच आहे की रंगरेषा भावना यातनंच खरं तर अनेक कलाक्षेत्रातल्या गोष्टी पुढे जात असतात आणि आज आपल्याकडे व्यवसायाची अशी अनेक क्षेत्र आहेत की ज्या क्षेत्रांमध्ये या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव आहे.
हो. हो, अगदी अगदी.
तर मला हे सांगा की हा विद्यार्थी जो इथून कलाक्षेत्राच्या अ, एका वेगळ्या टप्प्यासाठी म्हणून बाहेर पडतो, त्याला व्यवसायाच्या कोणकोणत्या संधी आहेत त्याबद्दल आम्हाला सांगा.
आपण जर एखाद्या हॉटेलमध्ये गेलो आणि जर त्या वेटरला जर आपण विचारलं की काय तुझ्या हॉटेलमध्ये गरम, तर तो जी नॉनस्टॉप लिस्ट घेतो तशी ही लिस्ट आहे की एंडेवर आहे.
हां. हं. बरोबर. हं. तशी लिस्ट आहे तुमच्याकडे. <chuckles> हो.
म्हणजे विद्यार्थी जेव्हा पासआउट होऊन बाहेर पडतो त्यावेळेस त्याला ॲनिमेशनचं आत्ताचं कॉर्पोरेटमधलं सगळ्यात स्वयंपूर्ण बनवणारं क्षेत्र या ॲनिमेशनमध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वेगवेगळ्या साईड आहेत.
हं. हं. बरोबर. हं.
उदाहरणार्थ तो बॅकग्राऊंड आर्टिस्ट होतो, तो कॅरिकेचर आर्टिस्ट होतो, तो ॲनिमेटेड कॅरेक्टर बनवणारा आर्टिस्ट होतो.
हं.
म्हणजे आमच्या कॉलेजचा एक विद्यार्थी आहे रुपेंद्र राजपूत म्हणून, तर बाल हनुमान बाल गणेश ही कॅरेक्टर त्याची की जी आजच्या लहान मुलांपर्यंत सगळीकडे ती पोचलेली आहे.
बरं. ओह! बरोबर.
म्हणजे ॲनिमेशन हे क्षेत्र झालं.
हं, हं.
त्यानंतर मग आज प्रिंटिंग मीडिया जो आहे, दैनिक आहेत वेगवेगळी, आपली दूरदर्शन केंद्र आणि खाजगी वाहिनी आहेत, यांच्याकडे ग्राफिक डिझायनरपासून तर कॅलिग्राफरपर्यंत, म्हणजे अक्षर सुलेखनकार आपण ज्याला म्हणतो, तर टायटल त्याचे बनवायचे असतात.
हं. बरोबर. हं. हो, बरोबर.
अनेक क्षेत्र अशी आहेत की ह्या प्रत्येक ठिकाणमध्ये हो, म्हणजे बुक डिझाईन कसं करायचं, आपण जसं कुठेतरी प्रेझेंट स्वतःला करतो त्यावेळेस आपण ज्या पद्धतीने कॉस्ट्युम करतो, तर कॉफी टेबल बुक हा एक गेल्या दहा वर्षात डेव्हलप झालेला विषय आहे.
हं, हं. डिझायनिंगची ऑलमोस्ट सगळी क्षेत्र आहेत की जिथे डिझायनिंग बरोबर. बरोबर. हं. हं, हं.
म्हणजे वास्तविक प्रकाशन क्षेत्रामध्ये पुस्तक डेमी साईजचं पुस्तक किंवा असे ठराविक साईजमधले पुस्तकं असतात.
हं, हं. हं.
कॉफी टेबल बुक हे नवीन आलं.
बरोबर.
त्यानंतर वेगवेगळ्या साईजेसमध्ये ग्रंथनिर्मिती झाली, त्याची रचना झाली, बांधणी म्हणजे त्याचं बाइंडिंग आपण करतो त्याच्यासाठी सुद्धा आमच्या आर्ट फील्डचा उपयोग होतो.
हं, हं. हो. बरोबर.
म्हणजे पेज डिझायनिंग साधा विषय आहे, म्हटलं तर साधा, म्हटलं तर असामान्य असा तो विषय आहे.
हो ना. बरोबर. हं.
प्रत्येक पान हे डिझाईनमध्ये येतं. म्हणजे आपण असं एक म्हणतो की महाराष्ट्राचे शिल्पकार, मग शिल्पकार या शब्दाची मदत घ्यावी लागते, तो शिल्पकार आमचाच.
हं. हं. हं.
त्यानंतर शिल्पकला विभागामध्ये सुद्धा की पुन्हा आपण शैली आणि तंत्राकडे जाऊ शकतो याच्यामध्ये, की प्रत्येक म्हणजे दुसरं एक मी उदाहरण घेईल की शशिकांत धोत्रे हा एक आमचा विद्यार्थी की ज्याला शिक्षण घेताना त्याला अडचणी आल्या, पण तो त्यांनी जे अवगत केलेली जी कला आहे की कलर पेन्सिलमध्ये ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे काळ्या पार्श्वभूमीवर तो रेंडरिंग जे करतो आणि भारतीय आणि महाराष्ट्रीयन परंपरा यांचे जे काही तो तिथं दृश्य स्वरूपामध्ये जी वर्णनं करतो त्याच्या शैलीने, तर तो आज अँबॅसेडर म्हणून पण ओळखला जातो.
हं, हं, हं. हो. बरोबर. हं. हं. बरोबर.
त्यामुळे ह्या क्षेत्राबद्दल आपण बोलू तेवढं कमी आहे असं.
कमीच आहे. खरंच आहे. आणि या क्षेत्राची ओळख करून देत असताना जसं आत्ता तुम्ही सांगितलं, की इतक्या सगळ्या विविध क्षेत्रामध्ये आज त्यांना स्कोप आहे.
हं. हो.
विद्यार्थ्यांनी नेमकं कोणत्या टप्प्यामध्ये याचा विचार करायला पाहिजे? म्हणजे शालेय जीवनापासून या विषयाची ओळख होते, पण त्याच्याकडे एक सजगतेने बघणं ज्याला म्हणतात, ते कधीपासून केलं पाहिजे आणि कशाप्रकारे केलं पाहिजे?
हां. हं. विद्यार्थ्यांनी म्हणण्यापेक्षा मी पहिलं म्हणेल की पालकांनी चौथीपासून विद्यार्थ्याकडे लक्ष दिलं पाहिजे की तो चित्रासाठी किती वेळ देतो.
हं. बरोबर.
एक दुसरी एक चाइल्ड सायकॉलॉजी आपण म्हणतो, मुलांची मानसिकता, की त्या मानसिकतेमध्ये विद्यार्थ्यांना ड्रॉइंग हा विषय हा आवडतोच आवडतो.
हं. हं.
प्रत्येकजण त्यामध्ये इतर विषयांपेक्षा जास्त इंटरेस्ट घेतो.
बरोबर.
मग आपला म्हणजे पालकांचा समज असा होतो की अरे ड्रॉइंग आहे म्हणून त्याला ते आवडत आवडतंच, तर ते तसं नाही आहे.
हं, हं, हं.
परत ड्रॉइंग हा विषय असा आहे किंवा चित्रकला हा विषय असा आहे की त्यामध्ये विद्यार्थी म्हणजे ते मूल किंवा ती मुलगी तिच्या भावना ज्या शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही त्या ते चित्रामध्ये व्यक्त करतं आणि हे बघणं पालकांचं पहिलं कर्तव्य आहे.
हं. खरं आहे. हं, हं.
पहिली गोष्ट म्हणजे हा पहिला टप्पा.
बरोबर.
साधारण चौथी ते दहावीपर्यंत पालकांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि ते लक्ष देताना मग त्याचं अरंगेत्रम म्हणजे काय, तर पहिली परीक्षा आहे एलिमेंटरी आणि दुसरी परीक्षा आहे इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड.
बरोबर. इंटरमिडिएट. हं.
या परीक्षांना त्याला ए बी सी पैकी कुठली ग्रेड मिळते इथपर्यंत पालकांनी लक्ष द्यावं, हा पहिला टप्पा.
हं. हं.
त्यानंतर त्या विद्यार्थ्याला कळतंच की ड्रॉइंगमध्ये त्याला किती आवड आहे.
हं. बरोबर.
मग बऱ्याचदा बऱ्याच पालकांचे पाल्य हे हुबेहूब चित्र काढतात.
हं.
मग हुबेहूब चित्र काढणं म्हणजे नक्कल करणं, पूर्ण समोर दिसतंय त्याची नक्कल करणं. इथे तो विद्यार्थी फिफ्टी पर्सेंट आर्ट फील्डकडे आकर्षिला जाऊ शकतो किंवा यशस्वी होण्यासाठीची शक्यता त्याच्या बाबतीत निर्माण झालेली असते, हे पालकांनी समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
आणि नंतर त्याला त्या पद्धतीने त्या साईडला घालणं, म्हणजे दहावीनंतर एक तर त्याला फाउंडेशनला मगा सांगितलं त्याप्रमाणे प्रवेश देणं एक, किंवा त्याला दहावी दहावीनंतर अकरावी बारावी करून डिग्रीला प्रवेश देणं एक, या दोन गोष्टी.
हं. हं.
तर साधारण नववीनंतर पालकांनी ह्या जे साईड आहेत आमच्या कलाक्षेत्रातल्या, तर त्याची पण मी माहिती देईल आपल्याला की कला संचालनालयाच्या अंतर्गत किती कॉलेजेस आहेत, किती उपलब्धी आहे हे सगळं.
बरोबर. हं. बरोबर. किती कॉलेजेस आहेत. बरोबर, बरोबर, बरोबर.
पण मग त्यांनी कला संचालनालयाकडे संपर्क साधला पाहिजे.
हं. हं, हं.
आणि त्यानंतर मग दहावी किंवा बारावी यानंतर त्यांनी त्याला त्या आर्ट फील्डमध्ये प्रवेश द्यायला पाहिजे.
हं.
आणि नंतरची जी चार वर्ष आहेत ती त्या विद्यार्थ्यावर सोडून द्यावी त्यांनी, की तो कुठल्या फील्डमध्ये तो त्याला रुची आहे आणि त्याप्रमाणे फक्त त्याने त्याला प्रोटेक्ट करणं आणि सपोर्ट करणं, ह्या दोन गोष्टी पालकांनी कराव्यात.
बरोबर, बरोबर. हं. हं, हं.
त्यानंतरचं चौथं वर्ष जे आहे, चौथ्या वर्षानंतर उच्च शिक्षण घ्यायचं असलं तर पी एच डीपर्यंत तो जाईलच जाईल.
बरोबर.
त्या व्यतिरिक्त जर त्याला स्वतंत्र शिक्षण घ्यायचं असेल तर आमच्याकडं राजेंद्र गोळे नावाचा एक विद्यार्थी होता.
हं, हं.
तर आत्ताचे राजकीय क्षेत्रात बरीच मोठी नावं आहेत जी त्याची बॅचमेट आहेत.
बरोबर. हं.
तर राजेंद्र गोळे हे एक नाव असं आहे की त्यांनी भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये
हं, हं.
साधा पेपर स्कल्प्टर, म्हणजे एखाद्या पेपरपासून एखादं स्वतंत्र थ्री डायमेन्शनल म्हणजे त्रिमित शिल्प कसं करावं हे त्या माणसाने लक्षात आणून दिलं आणि आज तो जगामध्ये त्याचं स्वतंत्र स्थान आहे.
बरं. हं. हं. बरं. वाह!
राजेंद्र गोळे हे त्याचं नाव.
हं, हं.
तर असं स्वतंत्र स्थान निर्माण करणं, स्वतंत्र विश्व तयार करणं हे आमच्याकडचा विद्यार्थी काही करू शकतो असं
बरोबर. बरोबर. म्हणजे पालकांनी तेव्हापासून, लहानपणापासून याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, हा मुद्दा महत्त्वाचा आहे.
तिथपासनं. अगदी अगदी अगदी.
खरं तर आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत आणि मला आणखीन हेही विचारायचे की दहावीच्या परीक्षेमध्ये याचे मार्क धरतात का?
हो
किंवा परीक्षेनंतर त्याचा कसा विचार केला जातो? कला संचालनालयाच्या अंतर्गत किती अ, कॉलेजेस आहेत जिथे या विद्यार्थ्यांना परीक्षेत मार्क किती मिळवावे लागतात आणि मग त्यांनी कसं ॲडमिशन घ्यायचे, प्रवेश प्रक्रिया कशी आहे, असे अनेक प्रश्न खरं तर आता तुम्ही ही जी माहिती दिलीत त्याच्यानंतर आमच्या मनात अ, आहेत आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला घ्यायची आहेत तुमच्याकडनं.
हो. हं, हं, हं. हो. येस, अगदी
कलाक्षेत्र किती मोठं आहे, किती विस्तारलेलं आहे याची कल्पना आपल्याला सरांच्या बोलण्यातनं आलेलीच आहे. पण तरीसुद्धा असे अनेक प्रश्न जे मी आत्ता म्हटलं त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या मनात असतील. आज सगळीकडे आपण जेव्हा हा कार्यक्रम बघतोय तेव्हा जय महाराष्ट्राच्या माध्यमातनं एक विद्यार्थ्यांसाठी वेगळा ऑप्शन, वेगळा करिअरचा विचार आपण करायला प्रवृत्त करतोय असं म्हणायला हरकत नाही. आणि हे कलाक्षेत्र व्यवसायाची योग्य संधी निश्चित मिळवून देईल याची खात्री सरांनी आत्ता ज्या पद्धतीने सांगितलं त्यावरनं आपल्याला मिळालेलीच आहे.
अगदी.
पण सर, आणखीन आम्हाला तुमच्याशी बातचीत करायची आहे, त्यामुळे आपल्या जय महाराष्ट्राच्या पुढच्या भागात पुन्हा आपण भेटणार आहोत आणि ही पुढची माहिती जी आहे ती आणखीन घेणार आहोत. पण आजच्या कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
बहुत हो गया अब.
इनको सबक सिखाना ही पड़ेगा.
इसका बदला हम लेके ही रहेंगे.
अरे ये क्या देख रहे हो भाई लोग? सुनो भाई, ये देखो कल मैं किससे मिलके आया.
ओ तेरी, क्या बात है यार, ये कैसे हुआ?
बता
ये देख ऐसे.
अरे ये तो.
और सुनो, ये जो तुम वीडियो देख रहे हो ना, वो भी किसी ने ऐसे ही मॉडिफाई किया है. किसी भी फोटो और वीडियो को देख के ना बेवकूफों की तरह बहक मत जाना, समझे भाई? डिलीट कर उसे. तू चाय पिला आजा.
क्या चाय पिला?
सोशल मीडिया से आने वाले हर संदेश को सावधानी से समझें. समझदारी में होती है ताकत. सतर्क जनता, सुरक्षित भारत. जय हिंद.